प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला जिल्हा सत्र न्यायालयाने आज एका खटल्यातील महत्त्वपूर्ण निकाल देताना कलम तीनशे शहात्तर एफ मधील गुन्ह्यातील आरोपी राम नवशेराम सोनवणे यास दहा वर्षाचा कारावास आणि पाच हजार रुपये दंड ठोठावला आहे. तर कलम पाचशे सहामध्ये एक वर्षाचा कारावास आणि दोन हजार रुपये दंड ठोठावला आहे. दंडाची रक्कम न भरल्यास आणखी तीन महिने कारावासाची शिक्षा सुनावली आहे. येवला शहर पोलीस ठाण्यात सदर आरोपी विरुद्ध पीडिताने अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. बलात्कार आणि पोस्को अंतर्गत दाखल झालेल्या खटला येवला न्यायालयात जलद गतीने चालवण्यात आला. सरकारी पक्षाच्या वतीने खटल्यातील पुरावे आणि साक्ष तपासल्यानंतर न्यायाधीश एम आय लोकवानी यांनी सदर आरोपी दोन्ही गुन्ह्यात एकूण अकरा वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. पीडितेच्या वतीने सरकारी वकील म्हणून एस बी सोनवणे यांनी काम पाहिले. न्यायाधीशांनी आरोपी शिक्षा ठोठावताच न्यायालयात हजर असलेल्या कुटुंबातील सदस्यांनी या ठिकाणी हंबरडा फोडला. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.
ची शिक्षा सुनावण्यात आली, नेमक्या आरोपीला काय शिक्षा झाली आणि कुठल्या कुठल्या अ, कलमात?
हा जो गुन्हा होता येवला तालुक्यातील अ, कोटमगाव या ठिकाणी घडलेला होता आणि हे पोक्सोचं मूळतः मॅटर होतं. I P C तीनशे शहात्तरचे पण सेक्शन याच्यामध्ये लागलेले होते आणि ह्या गुन्ह्यामध्ये तातडीने हा गुन्हा चालवला जाऊन, कारण अंडर ट्रायल आरोपी त्याच्यामध्ये होता आणि त्यामुळे तो तातडीने चालवला जाऊन त्याच्यामध्ये आरोपीच्या विरुद्ध तीनशे शहात्तर एफ नव एफ अन्वये शिक्षा झाली. त्याच्यामध्ये दहा वर्ष शिक्षा झाली आणि पाच हजार रुपये दंड त्याला करण्यात आलेला आहे. तसंच पाचशे सहा सेक्शनखाली त्याला एक वर्ष शिक्षा झाली आणि दोन हजार रुपये दंड झालेला आहे. जर त्यांनी दंड भरला नाही वेळेत तर दोन दोन महिने शिक्षा त्यामध्ये अधिक वाढवली जाणार आहे. तर अशा प्रकारची शिक्षा त्यामध्ये झालेली आहे आणि हा अ, पोक्सोच्या अंडर गुन्हा असल्यामुळे, परंतु पोक्सोमध्ये जरी गुन्हा सिद्ध झाला नाही तरी तीनशे शहात्तरमध्ये हा गुन्हा सिद्ध झालेला आहे. यातली विशेषता अशी की यामध्ये सरकार पक्षाच्या प्रतिकूल साक्षीदार सर्व होते, परंतु जो व्हिक्टीम जी होती ती सरकार पक्षाच्या लाभात तिने विधानं केल्यामुळे आणि तिचा जो पुरावा जो आहे तो विश्वासार्ह का ठरवण्यात येऊ नये यावरती शिक्षा देण्यात आली. कोर्टाने त्याच्यामध्ये अत्यंत अ, अभ्यासपूर्ण असा न्यायनिर्णय केलेला दिसून येतोय. अ, केस अ, श्रीयुत लोकवानी साहेब, जिल्हा सत्र न्यायाधीश क्रमांक एक येवला यांच्यापुढे हा खटला चाललेला आहे.